जाहीर करा, जाहीर करा. अरे फडणवीसाचं करायचं काय? अरे फडणवीसाचं करायचं काय? भिकार चोटांनी नेते घेताना चाळून का घेतले नाही? अरे सत्तर सत्तर हजार कोटींचे यांनी घोटाळे केले, आज हे सत्तेमध्ये येतं. आता तू आजूबाजूने ते सगळे शेतकरीच असतील ना? मग शेतकऱ्यांसाठी काय मागताना आपण एवढं हिमतीने लढायलाच पाहिजे ना. जाऊ दे अँब्युलन्स, जाऊ दे अँब्युलन्स, जाऊ दे. हा, आता खाली बसा, खाली बसा. काय मागितलं या नाजायज सरकारला? काय मागितलं यांचा?
छत्रपती संभाजीनगर येथे मंगेश साबळेंचं मोठं उपोषण चालू आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या घेऊन हे उपोषण करतायत आणि त्या उपोषणाचा आज आठवा दिवस आहे आणि तरीही शेतकऱ्यांच्या मागण्या कुठेही पूर्ण झालेल्या दिसत नाही आहेत. मंगेश साबळेंच्या मागण्या कुठेही पूर्ण झालेल्या दिसत नाही आहेत आणि सरकार मंगेश साबळे यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करताना दिसत होतं. मात्र आता त्या मागण्या पूर्ण झाल्या आहेत का आणि मंगेश साबळे यांचं जे काही उपोषण आहे ते आंदोलन यशस्वी झालं आहे का? नेमक्या त्यांच्या मागण्या काय पूर्ण झाल्यात, काय राहिल्यात आणि त्यांच्या मागण्या अशा काय आहेत ज्या पाठीमागे राहिल्यात त्याच्यामुळे ते अजून उपोषण सोडायला तयार नाहीत. नेमकं काय आहे, मंगेश साबळे यांच्या मागण्या कोणत्या पूर्ण झाल्यात हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये मंगेश साबळे हे नाव म्हटलं की आपल्याला आठवतं मराठा आरक्षणामधील जे काही झालेलं, त्यांनी गाडी स्वतःची जाळली होती मराठा आरक्षणासाठी. आणि त्यानंतर एक आदर्श सरपंच कसा असावा, गाव वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन कशा प्रकारे केले जाऊ शकतात आणि नवनवीन आंदोलन हे मंगेश साबळे यांनी पुढे आणले होते. ते म्हणजे रस्त्याच्या खड्ड्यात झोपून, रस्त्यावर झोपून किंवा भिकारी बनून अशा प्रकारचे आंदोलन हे मंगेश साबळे यांनी केलेले पाहिलेले आहेत. आणि ते फक्त गावकऱ्यांसाठी असो किंवा शेतकऱ्यांसाठी असो. आता ते शेतकऱ्यांसाठी सिल्लोड येथे उपोषण करतायत आणि त्यांच्या पोटामध्ये आज आठ दिवस झाले कुठलाही अन्नाचा कण नाही आहे आणि ते फक्त शेतकऱ्यांच्या मागण्या काय नेमक्या घेऊन करतायत, तर शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत दिली पाहिजे, जी की शासनानं आठ हजार पाचशे रुपये देण्याची मदत जाहीर केलेली आहे. आणि ही आठ हजार पाचशे रुपयांची मदत न देता शेतकऱ्यांना लवकरात लवकर सरकारनं पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी अशा प्रकारची मागणी ही मंगेश साबळे यांची आहे. आणि त्यानंतर दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे कर्जमाफीचा मुद्दा. कर्जमाफी सुद्धा श-, शंभर टक्के कर्जमाफी ही सरकारनं शेतकऱ्याला द्यायला पाहिजे अशी सुद्धा श्री मन-, मंगेश साबळे यांची मागणी आहे आणि ही मागणी लवकरच पूर्ण होणार आहे अशा प्रकारचे सुद्धा आश्वासन त्यांना देण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर आता मंगेश साबळे यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी ते गेलेले आहेत आणि आंदोलनाच्या ठिकाणी आता रविराज साबळे जे मोठा शेतकरी मानला जातो, एक मोठा रील स्टार आहे आणि त्या रील स्टारनं सुद्धा त्या, अ, मंगेश साबळे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि कुठेतरी मंग-, मंगेश साबळे जे काही बसलेले आहेत त्यांच्या आंदोलन यशस्वी कर-, करण्याकरिता हे सगळं काही चालू आहे आणि मंगेश साबळे यांच्या मागण्या आता लवकरच पूर्ण होणार आहेत अशा प्रकारे सुद्धा माहिती आहे आणि कुठेतरी या आंदोलनावर मार्ग किंवा या उपोषणावर मार्ग लवकरच काढणार सरकार आहे अशी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये माहिती आहे. मित्रांनो, मंगेश साबळे यांच्या या उपोषणावर किंवा या जर मागण्या मागण्या झाल्या तर मंगेश साबळे एक शेतकरी नेता म्हणून पुढे येतील का आणि जो काही त्यांना महाराष्ट्रातून पाठिंबा मिळत आहे तो फारच कमी आहे, मात्र तरी सुद्धा मंगेश साबळे यांच्या मागण्या पूर्ण होतील अशी आशंका ही आपल्याला बाळगायला हवी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या मंगेश साबळेंच्या आंदोलनाबद्दल आणि शेतकऱ्यांच्या या तळमळीबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.